हॅलो फ्रेंड्स, आपण एक आज या ठिकाणी पझल सॉल्व करणार आहे कोडे. ठीक आहे, तर हे पझल आपल्याला महाट्रान्सको, महाजनको, महावितरण, रेल्वे तसेच सर्व एक्झामसाठी उपयुक्त आहे. तर बघा, एका सप्ताहातील सोमवार ते शुक्रवार या 5 दिवशी अर्थशास्त्र, गणित, संख्याशास्त्र, इंग्रजी, गणित या 5 विषयातील अभ्यासकाची व्याख्याने आयोजित करावयाची आहेत. म्हणजेच आता आपण इथं बघितलं, तिथं काय दिलेलं, सप्ताह दिलेलं आहे आणि वार दिलेला आहे, म्हणजे दिवस या ठिकाणी दिलेले आहे. तर हे जे पझल आहे तर हे डे बेस्ड पझल आहे, डे बेस्ड पझल आहे. तर पाच विषय आहेत आणि ते शिकवायचे. बघा, प्रत्येक दिवशी एकच व्याख्यान होईल, हे महत्त्वाचं आहे. प्रत्येक दिवशी एकच व्याख्यान होईल. आता बघा, इथं जे प्रत्येक दिवशी, ठीक आहे, एकच व्याख्यान होईल हे महत्त्वाचं आहे. एकच व्याख्यान होईल हे महत्त्वाचं आहे, म्हणजेच एका दिवशी एकच व्याख्यान त्या ठिकाणी होणार आहे. अर्थशास्त्राचे व्याख्यान मंगळवारी आयोजित होणार आहे. तर आता आपल्याला समजलं की हे डे बेस्ड पझल आहे. मग आपण काय करणार, वार लिहून घ्यायचे. ठीक आहे, तर याच्यावरती 3-4 प्रश्न विचारले जातात. समजा एक पझल सोडवलं त्यावरती 3-4 प्रश्न हमखास त्या ठिकाणी असतात. मग आपण काय करणार, आता आपण या ठिकाणी पझल लिहिलं तर आता त्याचे वार लिहायचे. तर बघा, आपण आता वार लिहू, तर यांनी तिथं सांगितलेलं आहे वार कोणते कोणते, तर सोमवार ते शुक्रवार. म्हणजे बघा आता इथं समजा सोमवार, सोमवार, नंतर मंगळवार, बुधवार, बुधवार, ठीक आहे, गुरुवार, गुरुवार, शुक्रवार, तर सोमवार ते शुक्रवार असं 5 लेक्चर त्या ठिकाणी आहेत. ठीक आहे, आता आपल्यामध्ये वार तर क्रमानेच येतात, त्यामुळं जो फिक्स डेटा असेल म्हणजे जे कन्फर्म डेटा आहे तर तो आपण एका साईडला लिहून घेतो. आता इथं काय वार आहे, तर आपण समजा वारचा एक कॉलम या ठिकाणी बनवला. ठीक आहे, आता दुसरा जो कॉलम आहे तो बघा, दुसरा कॉलम कसा जाईल आता, तर तो म्हणजे विषय, म्हणजे कोणता विषय शिकवणार आहे, लेक्चरर जे येणार आहे तर तो कोणता विषय या ठिकाणी शिकवणार आहे, तर तो या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे, तर आता आपण एक एक बघू. तर आता बघा, इथं प्रश्न तर आहे, इथं एकदा प्रश्न बघा. तर एका सप्ताहातील सोमवार ते शुक्रवार या 5 दिवशी आहे. आता विशेष नाव माहीत झाले, इतिहास, अर्थशास्त्र, इतिहास, संख्याशास्त्र, इंग्रजी आणि गणित एवढे विषय. ठीक आहे, आता प्रत्येक दिवशी एकच व्याख्यान होईल. आता इथपर्यंत झालं. आता इथून बघा, आता इथून डेटा खूप महत्त्वाचा आहे. अर्थशास्त्राचे व्याख्यान मंगळवारी आयोजित, अर्थशास्त्राचे व्याख्यान मंगळवारी आयोजित होणार नाही, म्हणजे हा निगेटिव्ह डेटा आहे. तर त्यांचं काय म्हणणं आहे की अर्थशास्त्र जो आहे तर मंगळवारी राहणार नाही. तर आपण इथं असं काहीतरी लिहू शकतो की हा मंगळवारी येऊ शकत नाही, मग आपण याला क्रॉस केलं. ठीक आहे. आता नेक्स्ट बघा काय सांगताय, अर्थशास्त्राचे व्याख्यान. आता बघा, इतिहासातील अभ्यागत व्याख्यात्यांना लेक्चरर फक्त मंगळवारीच सवड आहे. म्हणजेच जो इतिहास विषय शिकवतो, जो लेक्चरर किंवा अभ्यागत इतिहास विषय शिकवतो तर त्याला फक्त मंगळवारीच वेळ आहे. म्हणजेच तो त्यांचा सांगण्याचा अर्थ काय आहे की मंगळवारीच तो लेक्चर त्या ठिकाणी घेणार आहे. तर मग मंगळवारी इतिहास या ठिकाणी आलेला आहे, मंगळवारी इतिहास या ठिकाणी आलेलं आहे. ठीक आहे, सध्या आपण इथं ठेवू. नंतर बघा, अर्थशास्त्राचे व्याख्यान झाल्यावर दुसऱ्या दिवशी लगेच गणिताचे व्याख्यान आयोजित करावे लागते. ठीक आहे, म्हणजे अर्थशास्त्र म्हणजे जिथं कुठे आपण अर्थशास्त्र लिहू तर अर्थशास्त्र आलं, अर्थशास्त्र जर आपण घेतलं की लगेच दुसऱ्या दिवशी काय आलं पाहिजे, गणित यायला पाहिजे. म्हणजे अर्थशास्त्र झालं की लगेच गणित यायला पाहिजे. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे मांडणी करायची आहे. ठीक आहे, तर बघा मग आता अर्थशास्त्र आपण कुठे कुठे घेऊ शकतो हे आपल्याला बघावं लागेल. तर अर्थशास्त्र जो विषय आहे तर आता आपण तो सोमवारी घेऊ शकत नाही, कारण इथं जर अर्थशास्त्र घेतलं तर खाली गणित घ्यावं लागेल, पण ऑलरेडी तिथं काय इतिहास आहे. ठीक आहे, आता हे त्याचा काही उपयोग नाही आता, कारण इतिहास आपण घेतलेला आहे. जर आपण सोमवारी अर्थशास्त्र घेतलं तर गणित त्यानंतर लगेच यायला पाहिजे, तर त्यामुळं आपण जे अर्थशास्त्र आहे तर ते सोमवारी घेऊ शकत नाही. ठीक आहे, मंगळवारी ऑलरेडी इतिहास आहे त्यामुळे तिथेसुद्धा घेऊ शकत नाही. ठीक आहे, नंतर बघा अजून कुठे घेऊ शकतो आपण अर्थशास्त्र, असं आपल्याला एक एक कंडिशन बघायची आहे. मग बुधवारी अर्थशास्त्र जर आपण घेतलं, बुधवारी अर्थशास्त्र घेतलं तर गुरुवारी गणित येऊ शकतं, म्हणजे बुधवारी अर्थशास्त्र हा विषय येऊ शकतो. ठीक आहे, गुरुवारी येऊ शकतो का, तर गुरुवारी पण येऊ शकतो. बघा इथं अर्थशास्त्र घेतलं इथं गणित येऊ शकतं, म्हणजेच गुरुवारी येऊ शकतं. ठीक आहे, पण शुक्रवारी येऊ शकतं का बघा, तर शुक्रवारी येऊ शकत नाही. कारण का, कारण आपण जर शुक्रवारी अर्थशास्त्र घेतलं तर त्यानंतर गणित यायला पाहिजे, पण गणितासाठी दिवसच संपलेले आहे, तर त्यामुळे शुक्रवारी येऊ शकत नाही. म्हणजे अर्थशास्त्र जो विषय फक्त बुधवारी किंवा गुरुवारी येऊ शकतो. मग आता आपल्याला नेमकं कुठे घ्यायचं तर ते आपण बघूया. आता थोडा पुढचा डेटा पण आपल्याला वाचून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्याला लक्षात येईल की नेमकं आपल्याला कुठं ते घ्यायचं आहे. ठीक आहे, तर बघा त्यांनी काय सांगितलं की अर्थशास्त्राच्या व्याख्यानाच्या आधीच्या दिवशी, अर्थशास्त्राच्या व्याख्यानाच्या आधीच्या दिवशी, ठीक आहे, इंग्रजीचे व्याख्यान आयोजित करावे लागते. म्हणजेच त्या ठिकाणी जेव्हा अर्थशास्त्राचं लेक्चर होईल तर त्याच्या आधी काय इंग्रजी यायला पाहिजे, त्याच्या आधी काय यायला पाहिजे, इंग्रजी यायला पाहिजे. समजा मग इथं आपल्याला इंग्रजी घ्यावं लागेल. ठीक आहे, म्हणजे तीन विषय जे हे बघा हे दिसत असाल तर हे जे तीन विषय तर हे असे सिक्वेन्स नाही आला पाहिजे, म्हणजे इंग्रजी, अर्थशास्त्र, गणित, कारण त्यांनी ज्या कंडिशन आपल्याला दिलेल्या आहे तर त्यानुसार आपण बघतोय. तर आपल्याला अशा प्रकारे सिक्वेन्स या ठिकाणी लावायचा आहे आणि अतिशय सोपं पझल आहे. ठीक आहे. मग आता आपण समजा आता आपण विचार करू, जर समजा अर्थशास्त्र विषय आपण बुधवारी घेतला तर मग इंग्रजी इथं येऊन जाईल इतिहास, तर ते पॉसिबल आहे का नाही, कारण इंग्रजी आधी यायला पाहिजे, लगेच आधी. ठीक आहे. अर्थशास्त्र व्याख्यानाच्या आधीच्या दिवशी म्हटलेलं आहे. मग आपण जर बघा आता इथं जर अर्थशास्त्र आपण घेतलं, तर बघा म्हणजे दोन पॉसिबिलिटी होते अर्थशास्त्राचे, एकदा तर बुधवार किंवा गुरुवार. पण आपण बुधवारी का घेत नाही, कारण अर्थशास्त्राच्या आधी इंग्लिश यायला पाहिजे, पण ऑलरेडी इथे इतिहासाचं लेक्चर घेतलेलं आहे, तर त्यामुळे आपण तिथं इंग्रजी आपण घेऊ शकतो का? इथं नाही घेऊ शकत. इंग्रजी हा विषय इथं घेऊ शकत नाही, कारण ऑलरेडी तिथं घेतलेलं आहे आणि एका दिवशी एकाच व्याख्यान होईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर त्यामुळे इथं घ्या अर्थशास्त्र, नंतर याच्या खाली येईल गणित. ठीक आहे, इथे येऊन जाईल गणित आणि याच्यावरती येऊन जाईल इंग्रजी, याच्यावरती येऊन जाईल इंग्रजी. ठीक आहे. तर अशा विषय आपण त्यांच्या कंडिशन बघून त्या ठिकाणी केलेलं आहे. तर आता मग चार विषय तर इथं झालेले आहे, चार विषय आपण केले, इतिहास झालं, इंग्रजी झालं, अर्थशास्त्र झालं, गणित झालं, हे चार विषय आपण बरोबर सिक्वेन्स त्या ठिकाणी लावलेले आहे. मग आता कोणता विषय उरला तर बघा आता आपल्याकडे पाच विषय होते, तुम्हाला इथं माहिती आहे. ठीक आहे, हे पझल व्यवस्थित लिहून घ्या. आणि या ठिकाणी जे तर आपले पाच विषय, बरोबर का? तर बघा पाच विषय कोणते कोणते आपले, तर अर्थशास्त्र, नंतर इतिहास, नंतर संख्याशास्त्र, नंतर इंग्रजी आणि नंतर कोणता विषय आहे, गणित आहे. ठीक आहे, म्हणजे असे टोटल आपल्याकडे पाच विषय आहेत. ओके, तर पाच विषयापैकी आता आपण इतिहास, इंग्रजी, अर्थशास्त्र आणि गणित तर हे विषय आपण या ठिकाणी लावलेले आहे. म्हणजे त्या दिवसाला त्यांनी लेक्चर घेतलेलं आहे, त्या लेक्चररनं त्या दिवसाला ते विषयाचे लेक्चर घेतलेले आहे. मग आता कोणता विषय उरला बघा, तर या ठिकाणी विषय उरला बघा, इथं विषय दिलेले आपले, तर आपला विषय कोणता उरला मग फक्त संख्याशास्त्र हा विषय उरला. ठीक आहे, तर मग आता संख्याशास्त्र विषय उरला आणि जागा पण किती उरल्या, जागा पण एकच उरली सोमवारी. ठीक आहे, सोमवारी जागा खाली फक्त, त्यामुळे आपण इथं काय घेणार, संख्याशास्त्र हा विषय घेणार आहे. ठीक आहे, त्यामुळे आपण घेतला संख्याशास्त्र हा विषय. ठीक आहे, तर आता बघा आपण पूर्ण आता डेटा या ठिकाणी व्यवस्थित लावलेला आहे, पूर्ण डेटा आपण व्यवस्थित लावलेला आहे आणि आपलं पझल या ठिकाणी सॉल्व्ह झालेलं आहे. तर आता जे काही प्रश्न ते विचारतील तर त्याचे उत्तर आपण देऊ शकतो. ठीक आहे, आता बघा त्यांनी काय विचारलं, सोमवारी कोणते व्याख्यान होईल. तर सोमवारी आता मी एकच प्रश्न घेतलेला आहे, इथं ॲक्च्युली 3-4 प्रश्न असतात. तर समजा सोमवारी कोणते व्याख्यान होईल, सोमवारी, तर सोमवारी तर आपण करू शकतो सोमवार आहे, तर इथं संख्याशास्त्राचं व्याख्यान होईल. तर हे उत्तर तुमचं येऊन जाईल. सोमवारी काय होईल, संख्याशास्त्र, संख्याशास्त्र.
ते विचारू शकतात की शुक्रवारी कोणते व्याख्यान होईल असं पण विचारू शकतात. तर बघा शुक्रवारी कोणतं व्याख्यान होईल, तर लगेच आपण सांगू शकतो शुक्रवारी गणिताचं व्याख्यान होईल. ठीक आहे, म्हणजे ते प्रश्न असं विचारू शकतात. ते असं विचारू शकतात की इतिहास आणि अर्थशास्त्राच्या मधल्या दिवशी कोणतं लेक्चर होईल. ठीक आहे, आता प्रश्न मी लिहिलेलं नाही पण तुम्ही समजू शकता इतिहास आणि अर्थशास्त्राच्या मध्ये कोणतं व्याख्यान होईल असं ते त्या ठिकाणी म्हणताय. ठीक आहे, तर मग आपण म्हणजे प्रश्न सोडवणं एकदम सोपं राहतं, नंतर फक्त त्या ठिकाणी प्रश्न समजला पाहिजे आणि एकदा कोडं जमलं पाहिजे. तर याचं उत्तर राहील मग तुमचं इंग्लिश राहील दोघांच्या मध्ये. तर अशा प्रकारे तुम्हाला 3-4 प्रश्न हे महापारेषणमध्ये विचारू शकतात. ठीक आहे, आणि जनकोमध्ये पण विचारू शकतात, म्हणजे सर्वच एक्झामला येतात. तर अशा प्रकारे पझल आपल्याला सॉल्व करायचे आहे. ठीक आहे, असे भरपूर पझल अजून आपण तुम्हाला या ठिकाणी अपलोड करणार आहे. ठीक आहे, तर हे पझल तुम्हाला समजलं का हे कमेंट करून सांगा. Thank you.